आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शिवसेना ठाकरे गटाच्या वतीने आज दिनांक नऊ जुलै रोजी भिलपुरा चौकात मतदार नोंदणी अभियानाचे आयोजन या प्रसंगी करण्यात आले होते. यावेळी जवळपास सातशे मतदारांनी मतदान नोंदणी अभियानाचा लाभ घेतला असून या प्रसंगी शिवसेना जिल्हा प्रमुख विष्णू भंगाडे, शिवसेना ठाकरे गट महानगराध्यक्ष शरद तायडे, माजी महापौर जयश्री महाजन, माजी उपमहापौर कुलभूषण पाटील, शिवसेना ठाकरे गटाचे पदाधिकारी अयाज अली यांच्यासह पदाधिकाऱ्यांची यावेळी उपस्थिती होती.
आपण बघत असाल की नुकताच लोकसभा दोन हजार चोवीस निवडणूक पार पडलेली आहे आणि त्यात आमचे कुटुंब प्रमुख श्री उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची कामगिरी फार चांगली आणि आमच्या पक्षाची कामगिरी फार चांगली झालेली आहे. त्यालाच अनुसरून येणाऱ्या विधानसभा दोन हजार चोवीसच्या अनुषंगाने आमचे नेते कुटुंब प्रमुख आदरणीय उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा आम्हाला आ- आदेश आलेला आहे. त्यांच्या आदेशानुसार आज आम्ही संपूर्ण शहरभर मोफत अ, नव मतदार नोंदणी या ठिकाणी करत आहोत. त्याचप्रमाणे नावात काही दुरुस्ती असेल, काही चेंजेस झालेले असतील, त्या सर्व या ठिकाणी आमच्या पक्षातर्फे करण्यात येत आहे आणि त्याला नागरिकांचा उत्स्फूर्त असं प्रतिसाद या ठिकाणी लाभत आहे.
नाव आणि पद.
अ, अ, माझं नाव सय्यद अयाज अली नियाज अली आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष शिवसेनेचा कार्यकर्ता.